तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Khandesh जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यात येणाऱ्या कुर्हा काकोडा श्री शिवाजी हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या माजी विद्यार्थ्यांनी तब्बल 17 वर्षानंतर एकत्र येऊन स्नेहमिलन सोहळ्याचे आयोजन केले होते. सन 2008ला दहावीमध्ये शिकत असलेले सर्व विद्यार्थ्यांनी 25 नोव्हेंबर रोजी शाळेमध्ये गेट टुगेदर आयोजित करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. या स्नेहमिलन सोहळ्यासाठी शिवाजी हायस्कूलचे मुख्याध्यापक समीर पाटील, शिक्षक DA Patil, MH Patil, Jaware, Dorkar यांच्यासह अनेक आजी माजी शिक्षक प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करून शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. या बॅचमधले बरेचसे विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, व्यावसायिक, शिक्षक, पोलीस अशा विविध उच्च पदावर कार्यरत असून त्यांनी शाळेच्या जडणघडणीतून आपले उज्ज्वल भविष्य साकार झाल्याच्या भावना या प्रसंगी बोलताना व्यक्त केल्या. शाळेने दिलेले संस्कार आणि नैतिक मूल्याचे धडे यामधून आदर्श विद्यार्थी घडवणाऱ्या श्री शिवाजी हायस्कूलच्या सर्व शिक्षकांचे आभार व्यक्त करून अतिशय जड अंतकरणाने या स्नेहमिलन सोहळ्यासाठी उपस्थित झालेल्या विद्यार्थ्यांनी एकमेकांचा निरोप घेऊन या सोहळ्याची सांगता झाली. MCN news मराठीकरिता विलास जळमकार, कुर्हा.